नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 29 नोव्हेंबर. 29 नोव्हेंबरचे आपण महत्वाचे टोटली 20 क्वेश्चन रोज पाहत असतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो. ठीक आहे, 29 नोव्हेंबरचे आपण पाहतोय. मित्रांनो, लक्षात ठेवा की महत्वाचे 20 प्रश्न आणि आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारतीय स्पर्धा आयोगाने अल्फाबेट INC चा उपकंपनी है ना शोरलाईन इंटरनॅशनल होल्डिंग्स म्हणजे LLC Walmart मालकीच्या टिंबटिंबमधील भागभांडवल विकत घेण्यास मान्यता दिली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की आपली भारतीय स्पर्धा आयोग आहे, आयोगाने अल्फाबेट INC ची उपकंपनी शोरलाईन इंटरनॅशनल होल्डिंग्स म्हणजे LLC ते वॉलमार्ट मालकीच्या असलेल्या टिंबटिंबमधील भागभांडवल विकत घेण्यास मान्यता दिली आहे. आता वॉलमार्ट कोणत्या मालकीची कंपनी? ते फ्लिपकार्ट प्रायव्हेट लिमिटेड. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपल्या भारतीय स्पर्धा आयोगाने फ्लिपकार्ट प्रायव्हेट लिमिटेड, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की काय आहे की शोरलाईन इंटरनॅशनल होल्डिंग कंपनी आहे, याच्यात भागभांडवल विकत घेण्यास मान्यता दिलेली आहे भारतीय स्पर्धा आयोगाने. त्यात आपण डिटेल पाहूया थोडंसं की भारतीय स्पर्धा आयोगाने CCI ने अल्फाबेटच्या उपकंपनी शोरलाईन इंटरनॅशनल होल्डिंग्स म्हणजे LCC ला फ्लिपकार्टमध्ये गुंतवणूक करण्यास मान्यता दिली आहे. आणि वॉलमार्टचं पाहायला गेलं सध्या मालकी 85% आहे फ्लिपकार्टमध्ये, लक्षात ठेवा 85% आहे. आणि त्याच्यामध्ये फ्लिपकार्टमध्ये आता की अल्फाबेटची उपकंपनी शोरलाईन इंटरनॅशनल होल्डिंग्सला मान्यता मिळाली आहे आणि ती मान्यता कोण देतं? भारतीय स्पर्धा आयोग म्हणजे CCI देते, लक्षात ठेवा. खूप पॉईंट दुसरा प्रश्न, भारतीय तटरक्षक दल ICG 27 ते 30 नोव्हेंबर दरम्यान कोची येथे राष्ट्रीय सागरी शोध आणि बचाव व्यायाम आणि कार्यशाळा म्हणजे SRE 124ची कितवी आवृत्ती आयोजित करत आहे? मित्रांनो, कोचीमध्ये भारतीय तटरक्षक दल करत आहे, तर याची आवृत्ती कितवी? 11वी. आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. का बघा, SREX 24 म्हणजे राष्ट्रीय सागरी शोध आणि बचाव व्यायाम आणि कार्यशाळा 27 ते 30 नोव्हेंबर 2024 कोची भारत येथे आयोजित करण्यात आली आहे. उद्घाटक आहेत राजेश कुमार सिंग, संरक्षण सचिव आहे देशाचे. मुख्य फोकस प्रादेशिक सहयोगाद्वारे SAR क्षमता वाढवणे आणि प्रमुख संयोजक आहेत भारतीय तटरक्षक दल. म्हणजे पूर्णपणे हे जे कार्यक्रम आयोजित करते तो कोण करते? भारतीय तटरक्षक दल. कार्यशाळेत भारताच्या राष्ट्रीय MSAR बांधणीला सहयोगी दृष्टिकोन वापरून प्रमाणित करण्यावर भर दिला जाईल, हे त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट तिसरा क्वेश्चन, 27 NOVEMBER 2024 रोजी विज्ञान भवन दिल्ली येथे बालविवाह मुक्त भारत मोहिमेचे शुभारंभ कोणी केले? ऍक्च्युली अन्नपूर्णा देवी यांनी केलेलं आहे. मग अन्नपूर्णा देवी कोण आहे आपण डिटेल पाहूया जरा. ते केंद्रीय महिला बाल विकास मंत्री आहेत. अन्नपूर्णा देवी यांनी 27 नोव्हेंबर रोजी विज्ञान भवन नवी दिल्ली येथे बालविवाह मुक्त भारत मोहिमेचा शुभारंभ केला. आपल्या देशात बालमृत्यू, लिंग गुणोत्तर, शिक्षण प्रगती असूनही 5 पैकी 1 मुलीचा विवाह 18 वर्षापूर्वी होतो. त्यामुळे गरिबी आणि मानवी हक्काचे उल्लंघन सुद्धा होते आणि ते कायम आहे. बालविवाह विरोधातील प्रतिज्ञामध्ये 25 कोटी नागरिक सहभागी होतील. जागरूकता आणि अहवाल देण्यासाठी बालविवाह मुक्त भारत पोर्टल सुरू केले जाईल. म्हणजेच बालविवाह मुक्त भारत पोर्टल सुरू केले जाईल. ठीक आहे. अन्नपूर्णा देवी कोण आहेत? केंद्रीय महिला बाल विकास मंत्री आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, आसाममधील काझीरंगा 26 ते 29 नोव्हेंबर 2024 या कालावधीत 12व्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचे आयोजन भारताचे कोणते मंत्रालय करत आहे? पर्यटन मार्च म्हटलं तर मित्रांनो पर्यटन मंत्रालय करतंय, हे लक्षात असावं आपल्याला, खूप पॉईंट महत्वाचा आहे. पर्यटन मंत्रालय करत आहे. ठीक आहे, ओके. मग डिटेल काय सांगता येईल? आसाममधील काझीरंगा 26 ते 29 नोव्हेंबर 2024 कालावधीत 12व्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचे आयोजन करत आहे. किती आहे? 12वा आहे. ठीक आहे. आणि कोण करते? पर्यटन मंत्रालय करते. हा कार्यक्रम देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय अभ्यागतांना ईशान्य भारताच्या पर्यटन क्षमताला प्रोत्साहन देतो. काझीरंगा नॅशनल पार्क युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ, जे एक शिंगी गेंड्यासाठी ओळखले जाते. या कार्यक्रमाची पार्श्वभूमी हीच आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, मांटो सिल्वानो इटली येथे अंडर 8 वर्ल्ड कॅडेट्स चेस चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले? तर दिवित रेड्डी यांनी जिंकले आहे. लक्षात ठेवा, भारतीय मुलगा आहे, अंडर 8 मध्ये जिंकलाय, दिवित रेड्डी यांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे. FIDE म्हणजे वर्ल्ड कॅडेट चॅम्पियनशिप 24 14 ते 27 नोव्हेंबर 2024 दरम्यान झाली. इटलीतील मॉन्टे सिल्वानो येथे अंडर 8, अंडर 10 आणि अंडर 12 या श्रेणीमध्ये आयोजित करण्यात आली होती. आणि हैदराबादचा 8 वर्षीय दिवित रेड्डीने मॉन्टे सिल्वानो इटली येथे अंडर 8 मध्ये जागतिक कॅडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आहे. हे माहिती असणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन सहावा, भारताने मुक्त व्यापार करार सध्या कोणत्या देशासोबत केला आहे? तर मॉरिशस, ऑस्ट्रेलिया, UAE वरील सर्व देशांसोबत केलेला आहे. काही थोडं डिटेल पाहूया आपण. भारताने 2021 मध्ये मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी करणे पुन्हा सुरू केले. म्हणजे 21 मध्ये ठरवलं की बाबा आपण मुक्त व्यापार करायचा नाही, पण त्यांनी 21 नंतर पुन्हा आता सध्या नोव्हेंबर मध्ये पुन्हा त्यांनी सुरू केले की बाबा मुक्त व्यापार करारावर आपण सही करायचं. मग त्यानंतर देशाने मॉरिशस, UAE, Australia आणि EFTA देशांशी करार पूर्ण केला आहे.
कॉम्प्रेहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिपमध्ये सामील होण्याचा पुनर्विचार करण्यासाठी भारतावर दबाव वाढत आहे. त्यासाठी भारत आणि ॲक्च्युली जर आपण हे केलं, comprehensive economic partnership in the sense मुक्त व्यापार करार केला, तर आपले आशियातील देशांशी खूप आर्थिक संबंध एकदम सुदृढ होतील आणि पॉवरफुल होतील आणि निर्यात स्पर्धात्मकता वाढेल. म्हणजे काय की ॲक्च्युली काहींचं मत आहे की काही देशांचं की बाबा तुम्ही जर आलात तर आर्थिक संबंध आणखी चांगले होतील आपल्या आशिया देशांसोबत आणि निर्यात स्पर्धात्मकता वाढेल. म्हणजे निर्यातीमध्ये काय एक प्रोत्साहन वाढेल की बाबा आपल्याला करायचंय काय, ठीक आहे. म्हणून भारत पुन्हा मुक्त व्यापार करारावर सही करतोय. 3-1 मॉरिशस सोबत केलाय, UAE सोबत केलाय, ऑस्ट्रेलिया सोबत केलाय आणि EFTA देशांसोबत केलेला आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न, माइंडफुलनेस सिटी ही भूतान विकसित करत असून त्याला कोणता देश सहकार करणार आहे? ऑब्व्हियसली आपला देश भारत देश करणार आहे. का? कारण की एकूण 130 वर्षानंतर आपल्या देशामध्ये जागतिक सहकार परिषद भरली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि ती सहकार परिषद भरली, त्या परिषदेमध्ये हा भूतान देशाने आपल्यासोबत करार केलेला आहे. तर भूतान गेल्फू माइंडफुलनेस सिटी विकसित करत आहे, जो देशातील सर्वात मोठा सहकारी उपक्रम आहे. भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांनी भारताच्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हे शहर 2500 चौरस किलोमीटर मध्ये पसरलेले आहे आणि झिरो कार्बनचे उद्दिष्ट आहे. नवी दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय सहकार आघाडीच्या जागतिक परिषदेत या प्रकल्पावर चर्चा करण्यात आली. आता सांगितलं तुम्हाला मी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे की ॲक्च्युली आंतरराष्ट्रीय सहकारी जी आघाडीची परिषद झाली ना, त्याचं उद्घाटन कोणी केलं? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. या कार्यक्रमात 100 देशातील 1000 प्रतिनिधीसह 3000 प्रतिनिधी सहभाग झाले होते. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ठीक आहे. दोन काम आहेत, एक PM Modi यांनी जे उद्घाटन केलेलं आहे आणि दुसरं काम काय मित्रांनो, आपण भूतानसोबत भूतानचा जो ठिकाण आहे गेल्फू माइंडफुलनेस सिटी आहे, ती पूर्णपणे आपण झिरो कार्बन विकसित करण्यास आपण त्यांना मदत करणार आहे. दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे. नेक्स्ट आठवा प्रश्न, सय्यद मोदी इंटरनॅशनल 2024 बॅडमिंटन स्पर्धा कोठे होणार आहे? तर ती लखनौ मध्ये होणार आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. सय्यद मोदी इंटरनॅशनल 2024 एक BWF super 300 event लखनौ मध्ये सुरू झाला. पॅरिस 24 ऑलिम्पिक सेमीफायनल मधील लक्ष्य सेन हा पुरुष एकेरीत अव्वल मानांकित भारतीय आहे. एकमेव भारतीय, लक्षात ठेवा, लक्ष्य सेन हा उतरलेला आहे सेमीफायनल मध्ये. लक्ष्य सेन हा लक्षात ठेवा पॅरिस ऑलिम्पिक सेमीफायनल मध्ये पोहोचले होते लक्ष्य सेन आणि हे एकेरीमध्ये हे स्वतः खेळत आहेत. आणि बाबू बनारसी दास इंडोर स्टेडियमवर हा सामना होत असून 1 डिसेंबर रोजी याचा समारोप होणार आहे. ठीक आहे. आणि आशिया क्रीडा स्पर्धेतील सुवर्ण पदक विजेता सात्विक साईराज आहे ना रेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीने माघार घेतलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक.
पाहतोय आपण नववा प्रश्न, नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024 चे आयोजन कोणत्या राज्यात होत आहे? तर उत्तर आहे मित्रांनो हरियाणा राज्यामध्ये होत आहे. हा एक पॉईंट आपल्याला खूप महत्वाचा आहे, कारण की ऍक्च्युली पाहायला गेलं 1989 याची सुरुवात झाली. हरियाणा सरकारने कुरुक्षेत्र विकास मंडळातर्फे 1989 ला सुरुवात झाली आणि कुरुक्षेत्र हरियाणा येथे गीता महोत्सव साजरा करण्यास सुरुवात झाली. परंतु पाहायला गेलं आता आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव हा 2016 पासून सुरू झाला आणि त्यानुसार हा नववा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नववा काय मित्रांनो की आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024 आयोजित करत आहे आणि तो 28 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान होत आहे. हा एक पॉईंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. दहावा प्रश्न, पशुसंवर्धन सांख्यिकी 2024 नुसार खालीलपैकी कोणते राज्य सर्वात मोठे दूध उत्पादक राज्य आहे? तो पाहायला गेलं उत्तर प्रदेश हा सर्वात जास्त काय दूध उत्पादक राज्य आहे. तर काय सांगता येईल, 23-24 देशातील एकूण दूध उत्पादन 239.30 दशलक्ष टन असण्याचा आपल्याला अंदाज आहे आणि 22-23 मध्ये पाहायला गेलं च्या तुलनेत पाहायला गेलं 3.78% वाढ होऊ शकते. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं 5 दूध उत्पादक देश कोणते आहेत मित्रांनो? पहिला युपी आहे, दुसरा राजस्थान आहे, तिसरा मध्य प्रदेश आहे, चौथा गुजरात आहे आणि पाचवा कोण आहे मित्रांनो? महाराष्ट्र. आपलं राज्य महाराष्ट्र दूध उत्पादकात पाचवं राज्य आहे. ठीक आहे, 11वा प्रश्न, डच फॉर्म्युला 1 ड्रायव्हर मॅक्स वेस्टनपेनने लास वेगास ग्रँड प्रिक्स मध्ये पाचवे स्थान मिळवूनही सलग कितव्यांदा ड्रायव्हर चॅम्पियनशिपचे विजेतेपद मिळवले? तर ऑब्व्हियसली चौथ्यांदा त्याने काय मिळवले? चॅम्पियनशिपचे विजेतेपद मिळवलेले आहे. 12वा प्रश्न, कोणत्या भारतीय लेखकाला फायझर पारितोषिक 2024 ने सन्मानित करण्यात आले? तर प्राध्यापक प्रोजित विहारी मुखर्जी यांना सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट 13वा प्रश्न, सर्वसमावेशक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या देशाने अलीकडेच रिया डिझाईन कायदा तत्वावर करारावर स्वाक्षरी केली आहे? तर आपला देश भारत देशाने स्वाक्षरी केलेली आहे. 14वा प्रश्न, नुकतेच माय बी लव्ह लाईफ चे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अमिताभ कुमार यांनी हे पुस्तक लिहिले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, लाल ग्रह दिन केव्हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 28 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. नेक्स्ट 16वा प्रश्न, अमर राजा इन्फ्रा ने NTPC limited साठी टिंबटिंब येथे भारतातील पहिले हरित हायड्रोजन इंधन केंद्र उभारले आहे? तर लेह लडाख मध्ये उभारलेले आहे. 17वा प्रश्न, शिक्षक ॲपचे अलीकडेच कोणी अनावरण केले आहे? तर मंत्री धर्मेंद्र प्रधान जी यांनी अनावरण केलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 18वा, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर जयसिंगराव पवार यांना सन्मानित करण्यात आले आहे. आणि मित्र हो, कालचा प्रश्न असा होता, अलीकडे जॉब्स ॲट your door step हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर वर्ल्ड बँकेने प्रसिद्ध केला आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे, देशात सर्वाधिक वाघांची संख्या कोणत्या राज्यात आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मेघालय. चारपैकी कोणतं उत्तर आहे कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. आणि मित्र हो, आजचे सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्वाचा. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.